बिघडलेल्या तरुणांना वठणीवर आणण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस व महापालिकेच्या पथकाने कॅफेंच्या आडून सुरू असलेल्या अश्लीलतेच्या अड्ड्यांना गुरुवारी उद्ध्वस्त केले. तब्बल 5 ते 6 कॅफेंवर ही लक्षवेधी कारवाई करण्यात आली. या ठिकाणी कॅफेसाठी असलेले सर्व नियम धाब्यावर बसवून कारभार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने सर्वच अवाक झालेत. विशेष म्हणजे कारवाई करण्यापूर्वी पोलिसांनी ग्राहक म्हणून या कॅफेवर जाऊन नियमबाह्य काम सुरू असल्याची खात्री केली. त्यानंतर तेथे धडक कारवाई करण्यात आली. या ठिकाणी कारवाईसाठी गेलेल्या पथकालाही अनेक धक्कादायक बाबी निदर्शनास आल्यात. अनेक ठिकाणी तरुण तरुणी नको त्या अवस्थेत मिळालेत. गेल्या काही दिवसात अनेक पालकांनी आणि जागरूक नागरिकांनी पोलिसांकडे या कॅफेच्या तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर पोलीस आणि मनपा अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. आणखी काही कॅफेंची यादी तयार असल्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितले. धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. देवपूर येथील दत्त मंदिर चौक परिसर, वाडीभोकर रोड परिसरातील जयहिंद कॉलेज परिसर या भागातील कॅफेंवर ही कारवाई करण्यात आली. कॅफे चालकांनी हॉटेलच्या मूळ आराखड्यात बदल करत काचेला ब्लॅक फिल्म पार्टिशन, कपल केबिनकडे जाण्यासाठी चोरटा रस्ता, मंद प्रकाशांचे दिवे, नाईट मोड लाईट हे सर्व अनधिकृत उपाय या ठिकाणी करण्यात आल्याचे दिसून आले. शिवाय या कॅफेमधून मेनूवर नाही तर तासांवर पैसे आकारले जात असल्याचे समोर आले. एका तासासाठी हे कॅफे चालक 2000 रुपयांपर्यंत दर आकारतात, कोवळ्या जोडप्यांना लुबाडत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनीही यापुढे हे कॅफे पुन्हा सुरू होणार नाहीत, शिवाय इतर कॅफेत अश्लील चाळे चालणार नाहीत, यासाठी विशेष लक्ष दिले जाणार असल्याचे सांगितले. जागरूक नागरिकांनी आणि पालकांनी देखील पोलीस आणि मनपाला याबाबत माहिती कळवावी असे आवाहन प्रशासनाने केले.
4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बेकायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्व सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात. अक्षरशः कॉन्डम, आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्यात. एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतो आहे. आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका. आणि आपल्या मुलीबाळांना, माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे ही विनंती करतो.
तर आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत, की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत आणि त्यांचे जे इथले मालक आहेत, हे जे सगळे असे काळे धंदे करतात, त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो. तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करता येईल.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.